आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, धनसंपदा लाभो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादश हा अत्यंत पवित्र असा दिवस आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आषाढी एकादशीच्या दिवशी वारकरी संप्रदाय हा पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत करत, वारी करत करत, विठ्ठल नामाचा गजर करत करत, विठ्ठलाची पांडुरंगाची भजने गात गात हरिनामाच्या घोषात पंढरपुरात येऊन आषाढी एकादशीच्या दिवशी पोहोचतो. त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती विठ्ठल नामाचा गजर केला जातो. चंद्रभागेत वारकरी लोक आंघोळ करतात आणि श्री पांडुरंगाचं विठुरायाचं दर्शन घेतात. उपवास तापासाचे पदार्थ घरोघरी बनवले जातात. लहानांपासून मध्यमवर्गीय असेल, वृद्धवर्गीय असेल, थोरांपर्यंत लोक उपवास तपास करतात, पांडुरंगाची भक्ती करतात. घरोघरी, गावोगावी, शहराशहरात, खेड्यापाड्यात ही विठ्ठल नामाची भजने होतात, कीर्तने होतात. तर अशीच आषाढी एकादश सुंदर अशा पद्धतीने आमच्या घरी कशी साजरी झाली ह्याचा एक व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर हा व्हिडिओ आपण पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी आमच्या घरच्या लक्ष्मीने अतिशय सुंदर पद्धतीने श्री पांडुरंगाची, विठ्ठलाची आणि आमच्या गुरु सद्गुरूंची पूजा या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी पूजा करण्यासाठी तिने सुंदर अशी फुले आणली. ती फुले भगवंताच्या चरणी अर्पण केली आणि सुंदर अशी आमच्या घरामध्ये आरतीसुद्धा झाली. तर आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि विठ्ठलाच्या दर्शनाचा लाभसुद्धा तुम्ही घ्या. या ठिकाणी ती कुलदेवाचं आणि कुलदेवीचं सुद्धा या ठिकाणी पूजन करत आहे. त्यानंतर गुरु सद्गुरूंचं पूजन होईल, श्री पांडुरंगाचं पूजन होईल आणि महालक्ष्मीसुद्धा या ठिकाणी पूजा केली जाईल. तर अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक देवी देवतांना फुलं वाहून या ठिकाणी तिने या पांडुरंगाची भक्ती करत आहे.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. ओम भगवते वासुदेवाय नमो नमः. ओम भगवते वासुदेवाय नमो नमः. ओम भगवते वासुदेवाय नमो नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
28 विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा वो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा वो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे बलगा. जय देव जय देव. तुळशी माळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देवासुरवर नित्य येती या भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राही रखुमाबाई राणी सकळा, ओवाळीची राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे वरगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे बलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, धुंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे बलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तय होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे भोवळती. जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तय होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे भोवळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे भुवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय पांडुरंग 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 हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी, जय जय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बाळू मामा विठ्ठल, बाळू मामा विठ्ठल, बाळू मामा विठ्ठल, बाळू मामा.